राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे mhahableshwar तालुक्यातील मूळ गाव दरेगाव येथे 3 दिवसाच्या मुक्कामीसाठी आले आहेत. 5 वाजता मुंबईवरून हेलिकॉप्टरवरून ते थेट त्यांच्या दरेगावी दाखल झालेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी देखील आहेत. उद्या एका घरगुती कार्यक्रमाच्या निमित्ताने ते दिवसभर गावी असणार आहेत. 18 तारखेला ग्रामदैवत येथे त्यांच्या हस्ते पूजा ठेवण्यात आलेली आहे. 3 दिवस मुक्कामी असणारे eknath shinde हे अचानक सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्याने राजकीय चर्चांना देखील पुन्हा एकदा उधाण आलेले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.